तर हे जे आहे हे पिरॅमिड स्ट्रक्चर अशा पद्धतीनं उभं केलं की काय होतं, आता हे जी काही ताडपत्री ह्यांनी टाकणार आहेत ना, तर ह्याच्यात खोलगट खड्डे वगैरे अजिबात राहत नाहीत. आणि हे खड्डे न राहिल्यामुळं काय होतं आहे की पाऊस जरी पडला तरी पाणी साचून राहणार नाही. पाणी साचून राहिल्यामुळं काय होणार आहे, ह्याच्यावर ओलावा राहणार, त्याच्यानंतर तिथलं जे काही थंडी निर्माण होणार आणि त्याच्यामुळं भट्टीवर विपरीत परिणाम जो काही होणार आहे तो न होण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ही ताडपत्री टाकण्यापूर्वी जे जसं हे पिरॅमिड मॉडेल ह्यांनी तयार केलं होतं, बघा आता हे वर आलं, त्याच्यामुळं बरोबर ह्या ठिकाणी जे आहे ते असा उतार जो आहे तो असा उतार जो आहे तो तयार झालेला आहे. ह्याच्यामुळं पाऊस जरी पडलं तरी आपल्या ह्या भट्टीचं नुकसान किंवा तिथं पाणी साचून होणारा जो काही विपरीत परिणाम आहे तो इथं जो आहे तो होणार नाही. आणि सोबत जसं हे म्हणतात तसं आपल्याला इथं ह्युमिडिटी असेल, ते रुटिंगसाठी किंवा ऊस उगवून येण्यासाठी असणारं जे काही तापमान आहे तर ते मेंटेन होण्याच्या अनुषंगाने हे अशा पद्धतीने हे आपल्याला ह्या भट्टीवर जे आहे ते अशा पद्धतीनं पाचटसुद्धा टाकायचं आहे. हीच प्रोसिजर जी आहे ते आपण शेतकरी बांधवांनो ज्यावेळेस आपण घरच्या घरी सर्व सुपर केन नर्सरी करणार आहोत तर त्याच्यात पण आपण हेच टेक्निक वापरू शकतो. फक्त ह्याच्यामध्ये त्याच्याऐवजी ह्या पिरॅमिड मॉडेलसाठी आपण लाकडं किंवा इतर काही वस्तू जे आहे ते किंवा आपलं गावठी जुगाड तशा पद्धतीचं करू शकतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते अशा पद्धतीने ही भट्टीसुद्धा जी आहे ते आपण त्या ठिकाणी लावू शकतो. बघा आता ही उतार जे आहे ते निमुळता असा तयार झाला आणि इथं पाणी अजिबात साचणार नाही आहे.